माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते हो, आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात ऐकूया प्रसिद्ध मॅरेथॉनपटू दिलीप पाटील यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेल्या बातचीतीचा भाग पहिला. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
श्रोते नमस्कार. असं म्हटलं जातं, व्यायामात लभते स्वास्थ्यम दीर्घायुष्यम बलम सुखम आरोग्यम परमम भाग्यम स्वास्थ्यम सर्वार्थ साधनम. अर्थात व्यायामामुळे आरोग्य, दीर्घायुष्य, सामर्थ्य आणि आनंद मिळतो. निरोगी असणे हे परमभाग्य आहे आणि उत्तम आरोग्यानेच इतर सर्व कार्यांची सिद्धी होत असते. म्हणजे शरीराला आहाराइतके व्यायामाला देखील महत्त्व आहे. व्यायाम मग तो कुठल्याही प्रकारचा असो, चालणे, धावणे, पोहणे वा इतर, त्यातल्या त्यात धावणे हा एक उत्तम व्यायामाचा प्रकार मानला जातो. गेल्या अनेक वर्षापासून अमरावतीकरांना मॅरेथॉन स्पर्धांद्वारे धावण्याची एक प्रकारे सवय लावणारे आणि स्वतः उत्तम धावपटू तसेच मॅरेथॉनपटू असणारे एक व्यक्तिमत्व आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील कित्येक मॅरेथॉनमध्ये अमरावती जिल्ह्याचा ठसा उमटवणारे सेवानिवृत्त Deputy Commissioner of Sale Tax Shri Dilip Patil sir यांचे मी ममेश माथनकर Akashwani Amravati च्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, सगळ्यात पहिले मला असा प्रश्न विचारावासा वाटेल की आपला जन्म अमरावती जिल्ह्यातला झाला आणि शिक्षण हे अमरावतीमध्येच झालं, तर हे जे शिक्षण अमरावतीत सुरुवात झाली ते Deputy Commissioner of Sale Tax Mumbai इथपर्यंतच्या प्रवासाबद्दल आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
आकाशवाणी अमरावतीच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. माझं मूळ गाव सेंदोळा बुजुर्ग, तिवसा तालुक्यामधील एक छोटंसं गाव. तिथेच माझा जन्म झाला आणि तिथेच माझं प्रायमरी शिक्षण पूर्ण झालं. प्रायमरी शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढील शिक्षणासाठी आम्ही अमरावतीला शिफ्ट झालो आणि HSSC पर्यंतचं माझं शिक्षण जे आहे ते न्यू हायस्कूल मेन अमरावती इथे झालं. पुढे महाविद्यालयीन शिक्षण हे BCom पर्यंत भारतीय महाविद्यालय, त्यानंतर MCom आणि MPhil ही मी शिवाजी कॉमर्स कॉलेजमधून केलं. शिवाजी कॉलेजमधून माझं MPhil पूर्ण झाल्यानंतर मला लगेच भारतीय महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नोकरी मिळाली. काही काळ तिथे नोकरी केल्यानंतर मी महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या परीक्षा देत होतो. ह्या प्रयत्नांमधून स्टॅटिस्टिकल ऑफिसर म्हणून सिलेक्शन झाल्यावर 1985ला मी मुंबईला गेलो.
म्हणजे स्टॅटिस्टिकल ऑफिसर ही जी सगळ्यात पहिली तुम्ही जे MPSC through selection झालं ते या पदावर झालं तुमचं?
बरोबर आहे. सुरुवातीला मी स्टॅटिस्टिकल ऑफिसर म्हणून माझं सिलेक्शन झालं आणि मी मुंबईला जॉईन झालो. परंतु जरी सिलेक्शन झालं होतं तरी मी उच्च पदावर प्रयत्न माझे सुरूच होते आणि MPSC कडूनच्या ज्या काही स्टेट सर्व्हिसेसच्या परीक्षा होत्या त्यासाठी मी प्रयत्न होत होतो. आणि अशाच एका प्रयत्नामध्ये 1991 सालच्या परीक्षांमध्ये मी उत्तीर्ण झालो आणि मला Assistant Commissioner of Sales Tax ह्या पदावर सेल्स टॅक्स विभागात नियुक्ती मिळाली आणि 1993ला मी सेल्स टॅक्स विभागात रुजू झालो आणि त्यानंतरचा माझा पूर्ण जो प्रवास आहे सेल्स टॅक्स विभागातला 2016पर्यंतचा आहे आणि 2016ला मी Deputy Commissioner of Sales Tax म्हणून निवृत्त झालो.
म्हणजे सगळ्यात पहिले जे जॉईनिंग झालं सर ते तुमचं मुंबईला झालं.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचा प्रवास झालेलाच असेल नक्की.
कसं आहे की सेल्स टॅक्सचे बरेचसे ऑफिसेस हे मुंबईतच असल्यामुळे माझी जरी दर 3 वर्षांनी बदली होत गेली तरी मुंबईच्या मुंबईमध्येच मला सर्व्हिस करण्याचा योग आला आणि त्यामुळे मला फक्त काही काळ कोकण भवन इथे जावं लागलं. अदरवाईज जे आमचं हेड ऑफिस आहे सेल्स टॅक्सचं त्याच ठिकाणी माझी पूर्ण सर्व्हिस झाली.
श्रोते, आधीच सगळ्यांना सांगितलेलं आहे की सेवानिवृत्त डेप्युटी कमिशनर तर सर आहेतच, पण त्या व्यतिरिक्त एक अतिशय उत्तम मॅरेथॉनपटू आणि धावपटू सुद्धा आहेत. आता ही मॅरेथॉन ही संकल्पना बऱ्याचशा श्रोत्यांना परिचयाची असेल, पण तरी आपण याबद्दल थोडं सरांना विचारूया. सर, हे मॅरेथॉन संकल्पना कशी अस्तित्वात आली आणि यामागचा इतिहास काय आहे?
बघा, मॅरेथॉनचा इतिहास हा फार जुना आहे. म्हणजे जवळपास 2500 वर्षापूर्वी, साधारणतः 490 बिफोर क्रिस्ट असं म्हणता येईल की ग्रीक देश आहे. सध्या जो ग्रीक देश आहे ॲथेन्स त्याची राजधानी आहे. तर ह्या ग्रीक देशावर पर्शियन लोकांनी आक्रमण केलं होतं.
अच्छा.
आणि ह्या पर्शियन लोकांनी जे आक्रमण केलं तर त्यांनी त्यांचा तळ जो आहे तो मॅरेथॉन ह्या ग्रीस देशाच्या एका शहरात ठोकला होता तो. आता हे मॅरेथॉन शहर आहे हे ॲथेन्सची जी राजधानी आहे तिथून 25 मैल अंतरावर आहे. या ठिकाणी ग्रीक आणि पर्शियन आर्मी यांच्यामध्ये युद्ध झाले.
अच्छा.
पर्शियन आर्मीची संख्या ही ग्रीकांच्या मानाने खूप जास्त होती, तरीही या युद्धात ग्रीकांनी पर्शियन सैन्यांचा पराभव केला. आता हा पराभव झाल्यानंतर ग्रीकांचे जे <clears throat> राज्यकर्ते होते ते सर्व ॲथेन्समध्ये होते.
बरं.
ॲथेन्समधील राज्यकर्त्यांना ही आपण जिंकलो ही न्यूज देण्याकरता त्यावेळेस आतासारखी दळणवळणाची साधनं नव्हती. त्यामुळे सैन्यामधील काही सैनिक हे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पायी चालत जाऊन किंवा धावून असा मेसेज देत होते. हा ग्रीकांनी पर्शियन लोकांचा पराभव केला हा मेसेज देण्याची जबाबदारी एका फिलिपिडस नावाच्या सैनिकावर सोपवण्यात आली आणि हा फिलिपिडस मॅरेथॉनवरून धावत निघाला. तो सरळ ॲथेन्स पोहोचला आणि ॲथेन्सला पोहोचल्यानंतर ग्रीकांच्या जे राज्यकर्ते त्यांना त्यांनी सांगितलं की रिजॉईस we conquer, म्हणजेच आपण जिंकलो हा संदेश राज्यकर्त्यांना दिला आणि अतिपरिश्रमाने त्याचा तिथेच मृत्यू झाला. आता ही घटना जी होती ग्रीकांच्या लक्षात होती आणि ज्यावेळेस 1896 मध्ये मॉडर्न ऑलिम्पिक 1896 मध्ये घेण्याचं ठरलं आणि ते देखील ॲथेन्समध्येच, त्यावेळेस मॅरेथॉनचा समावेश या ऑलिम्पिकमध्ये करण्यात आला आणि हे अंतर देखील 24.85 मैल असे ठेवण्यात आले.
पुढे 1908मध्ये लंडन ऑलिम्पिकमध्ये हे अंतर 26.2 मैल करण्यात आले. याला कारण असं होतं की ब्रिटिश रॉयल फॅमिली यांची जी गॅलरी होती तिथून त्यांना मॅरेथॉनचा शेवट बघता यावा त्याकरिता हे डिस्टन्स थोडं वाढवण्यात आलं आणि तेव्हापासून मग हे अंतर जे आहे 26.2 मैल, म्हणजेच किलोमीटरमध्ये सांगायचं झालं तर 42 किलोमीटर आणि 200 मीटर एवढं हे अंतर असतं. ह्या 1896च्या पहिल्या ऑलिम्पिक मॅरेथॉन नंतर ऑलिम्पिकमध्ये मॅरेथॉन होत होत्याच, त्याशिवाय लोकांच्या स्वास्थ्यासाठी लोकांचा सहभाग व्हावा यासाठी अनेक शहरांमध्ये मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येऊ लागलं. आणि आपल्या देशाच्या बाबतीत सांगायचं झालं तर पहिली आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन 1980 मध्ये पुणे येथे घेण्यात आली होती.
अच्छा, म्हणजे भारतामध्ये याची सुरुवात 1980 मध्ये झाली.
बरोबर आहे.
पण आपली ओळख ही मॅरेथॉनसोबत कशी झाली आणि कधी झाली? म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा आहे की मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला प्रेरणा कशी मिळाली? कारण की तुम्ही सेल टॅक्समध्ये जॉब करत असताना जे सकाळी तुमचं ऑफिस असते आणि नक्कीच एक अतिशय पॅक शेड्यूल असतो, पण या शेड्यूलमध्ये सुद्धा 42 किलोमीटर धावणं किंवा त्यापेक्षा जास्त किलोमीटरची मॅरेथॉन असेल त्यामध्ये भाग घेणं हे नक्कीच कठीण असेल. तर ही सुरुवात तुमची कशी काय झाली?
बघा, मी अमरावतीला कॉलेजमध्ये असताना रेग्युलर काहीतरी आवड म्हणून भारतीय महाविद्यालयात असताना आम्ही टेबल टेनिस खेळायचो. त्यानंतर पुढे रुक्मिणी नगर अमरावतीला येथे टाकळकर सरांचा एक टेबल टेनिस सेंटर होतं आणि त्या सेंटरमध्ये आम्ही रेग्युलर संध्याकाळी खेळायला जायचो.
अच्छा.
त्याचा उद्देश एक आवड होती आणि फिटनेस असा होता. पुढे मुंबईला गेल्यानंतर गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहायचो बांद्राला, तर तिथे आमचा एक सर्व अधिकारी लोकांचा एक ग्रुप होता.
अच्छा.
आम्ही इंडोर कोर्ट बॅडमिंटनसाठी कन्स्ट्रक्ट केलं आणि त्या ठिकाणी मग आम्ही सर्व लोक बॅडमिंटन खेळायचो. आणि हा जवळपास 1995 पासून ते 2003 पर्यंत हा आमचा एक फिटनेससाठीचा जो एक प्रयत्न होता तो बॅडमिंटनच्या माध्यमातून आम्ही कंटिन्यू ठेवला. पुढे काय झालं की मी सेल्स टॅक्समध्ये असताना आमचा एक ग्रुप होता असा ऑफिसर्स लोकांचा, साधारणतः दुपारच्या वेळेस एकत्र लंच घ्यायचा. तर या लंच ग्रुपमधल्या एका आमच्या सहकारीने सांगितलं की मुंबईमध्ये स्टँडर्ड चार्टर्ड मुंबई मॅरेथॉन होणार आहे.
ही कधली गोष्ट आहे सर?
ही 2003च्या शेवटची असावी, कारण पहिली मुंबई मॅरेथॉन ही 2004ला झाली.
कधीची? बरं.
त्याच्या 2-3 महिन्यापूर्वी आम्हाला समजलं की अशा प्रकारची मॅरेथॉन ही मुंबईला होत आहे. हे समजल्यानंतर तो जो सहकारी आहे तो 21 किलोमीटरमध्ये सहभागी होणार होता, परंतु आमची इतरांची काही 21ची तयारी नव्हती.
अच्छा.
त्यामुळे त्यांनी असं सजेशन दिलं की तुम्ही 21मध्ये धावू शकत नाही तर त्या मॅरेथॉनमध्ये 6 किलोमीटरची एक ड्रीम रन आहे, तुम्ही त्या 6 किलोमीटरच्या ड्रीममध्ये सहभागी व्हा. मग आम्ही सर्वांनी पूर्ण ग्रुपने ठरवलं की चला आपण 6 किलोमीटरची ड्रीम रन आहे त्यामध्ये पार्टिसिपेट करूया.
अच्छा.
आता हे असं ठरल्यानंतर आम्ही रजिस्ट्रेशन केलं सर्वांनी, परंतु मधला जो पिरियड होता 1 ते 1.5 महिन्याचा, त्या पिरियडमध्ये मी मग रनिंगची प्रॅक्टिस सुरू केली. म्हणजे बॅडमिंटन पण खेळायचं किंवा बॅडमिंटन खेळल्यानंतर रनिंग करायचं किंवा कधी पूर्वी करायचं.
तर एकदा असंच सराव करताना असं लक्षात आलं की एक ग्रुप जो आहे तो महालक्ष्मी रेसकोर्सवर रनिंग करायला गेला आमच्यामधला, आणि त्यांच्यासोबत मी सहज लॉंग रन ज्याला म्हणतात की मॅरेथॉनमध्ये लॉंग रन असं एक कन्सेप्ट आहे, आणि म्हणजे लॉंग रन म्हणजे तुम्ही अगदी सावकाश लॉंग रन करायचं. तर त्या दिवशी मी त्यांच्यासोबत 17 किलोमीटर रनिंग केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जर आपण 17 किलोमीटर रनिंग करू शकत असू तर 6 किलोमीटरमध्ये का भाग घ्यायचा, का नाही 21मध्ये भाग घ्यायचा.
अच्छा.
आणि त्यानंतर मी माझं रजिस्ट्रेशन जे आहे ते 6 किलोमीटरमध्ये कॅन्सल करून 21मध्ये म्हणजे हाफ मॅरेथॉनमध्ये घेतलं आणि ती माझी 2004च्या जानेवारीमध्ये मुंबईला झालेली पहिली हाफ मॅरेथॉन मी पूर्ण केली.
श्रोतेहो, आपण चर्चा करतो आहोत एक मॅरेथॉनपटू, उत्तम धावपटू, सेवानिवृत्त deputy commissioner of sale tax माननीय श्री दिलीप पाटील सरांशी. किंवा तुमचा बायोडाटा बघताना सुद्धा माझ्या असं लक्षात आलं की दरवर्षी साधारणपणे तुम्ही 8 ते 10 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये भाग घेत असता आणि मॅरेथॉनची तयारी म्हटलं की खूप आधीपासून करावी लागते. या तयारीसाठी इतका वेळ देणं म्हणजे डिवोशन देणं हे तुमच्या अगदी व्यस्त कार्यक्रमामध्ये सुद्धा हे सगळं सहज शक्य होऊ शकत होतं की यासाठी तुमच्या कुटुंबाचा सुद्धा बराच सपोर्ट मिळाला तुम्हाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच, म्हणजे कुटुंबाच्या सपोर्टशिवाय कोणीही अशा प्रकारे इतके दिवस अटेम्प्ट करू शकत नाही. नॉर्मली काय होतं की जे लोक ॲथलेटिक्स आहे ते सर्वांसमोर दिसतात, पण त्यांच्या कुटुंबाचा जो काही या व्यक्तीला सपोर्ट आहे किंवा त्याला त्याच्या सपोर्टमुळे त्यांनी जे काही अचिव्हमेंट आहे ते कधी दिसून येत नाही.
बरोबर,
परंतु माझं असं स्पष्ट मत आहे की कोणताही ॲथलेटिक्स, तो राष्ट्रीय स्तरावरचा असो, आंतरराष्ट्रीय स्तरावरील असो, त्याच्या कुटुंबाच्या पूर्ण सपोर्टशिवाय हे त्याला शक्यच होऊ शकत नाही. काय होतं की तुमच्या मुलांना वेळ देऊ शकत नाही, सकाळी बाहेर पडायचं असतं 5 वाजता, तिकडनं परत आलं, परत ऑफिसची तयारी करायची, ऑफिसहून आलं परत थोडंफार जेवण वगैरे केलं की तुम्हाला 9:30 वाजता तुम्ही झोपायलाच पाहिजे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला परत 4:30 वाजता उठायचं असतं.
अगदी बरोबर.
यामुळे काय होतं की तुम्हाला तुमच्या कुटुंबाला वेळ देता येत नाही आणि हे एक दिवसाचं नाही, हे सतत चालू राहतं, हे एक चक्र सुरू होतं. आणि यामुळे काय होतं की कुटुंबाने जर ठरवलं की यांना सपोर्ट करायचा नाही समजा, तर कुणीही ॲथलेटिक्स अशा प्रकारच्या अचिव्हमेंट करू शकत नाही किंवा कोणी एवढ्या लांब काळासाठी त्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकत नाही. आता हेच नाही तर केवळ कसं असतं की तुमचा आहार, तुम्ही जे फूड घेता ते न्यूट्रिशियस असायला पाहिजे, ते तुम्हाला घरूनच भेटतं, कारण बाहेरचं फूड तुम्ही घेऊ शकत नाही या सर्व पिरियडमध्ये.
हो हो.
त्यामुळे माझ्या बाबतीत तर मी अतिशय भाग्यवान आहे की मला माझ्या कुटुंबाचा पूर्ण सपोर्ट या बाबतीत आहे, विशेषतः माझ्या पत्नीचा, की अगदी अनकंडिशनल सपोर्ट असं म्हणू अशा प्रकारे माझ्या कुटुंबाकडून सपोर्ट भेटतो आहे. माझी मिसेस होम सायन्समध्ये लेक्चर होती, त्यामुळे तिला फूड अँड न्यूट्रिशनचं बऱ्यापैकी नॉलेज आहे, त्यामुळे मला कधीही कोण्या न्यूट्रिशन्सकडे जावं लागलं नाही. सतत 16-17 वर्षे मी रनिंग करतो, परंतु मला कुठल्याही मेजर इंजुरी झाली त्याला दोनच कारणं, कारण प्रॉपर फूड आणि प्रॉपर रेस्ट. हे मला असं वाटतं की कुटुंबाच्या सपोर्टशिवाय हे मी करू शकलो नसतो.
निश्चितच.
आता सर, आपण थोडं आपल्या अमरावतीच्या मॅरेथॉनकडे वळूया. अमरावतीमध्ये मॅरेथॉन हे नाव जर परिचयाला कुणी आणलं असेल तर ते दिलीप पाटील सरांनी, कारण की याआधी अमरावतीमध्ये कुठल्याच प्रकारच्या मॅरेथॉन स्पर्धा होत नव्हत्या. म्हणजे ही जी संस्कृती मॅरेथॉनची रुजवली तर ती सरांनीच रुजवली. तर ही संस्कृती रुजवण्याची कल्पना आपल्या मनामध्ये सर कशी निर्माण झाली?
मी ज्यावेळेस आपल्या देशातील काही मॅरेथॉन्स किंवा बाहेरील मॅरेथॉनमध्ये भाग घेत होतो, तर त्यानंतर असं झालं की आपल्या देशातील किंवा महाराष्ट्रातील छोट्या छोट्या जिल्ह्यामध्ये, जसं सातारा आहे, सांगली आहे, या ठिकाणी देखील मॅरेथॉन होत होत्या. परंतु अमरावतीला तोपर्यंत कुठलीही मॅरेथॉन झाली नव्हती किंवा मला कोणी ऑर्गनाईज करेल असं दिसत पण नव्हतं. माझ्या मनात बरेचदा यायचं की कोणीतरी अमरावतीमध्ये मॅरेथॉन ऑर्गनाईज करावी आणि मला अमरावतीच्या रोडवरून धावायची एक संधी मिळावी. कारण काय झालं की मी 1985ला अमरावती सोडून मुंबईला गेलो. त्यानंतर माझा अमरावतीचा संबंध होता हा फार कमी आला. म्हणजे सुट्टीच्या काळात आलो तरी 2-3 दिवस आपल्या मित्रमंडळींना भेटायचं, परंतु असा सोशल कॉन्टॅक्ट माझे फार नव्हते.
अच्छा.
आता त्यामुळे हा इव्हेंट जर ऑर्गनाईज करायचा तर तुम्हाला चांगले कॉन्टॅक्ट्स पाहिजे, तुम्हाला एक हेल्पिंग हँड्स म्हणून मोठा एक ग्रुप पाहिजे असतो. हे विचारचक्र माझ्या डोक्यात होतं आणि हे मी एक दोनदा माझ्या मित्रांसोबत बोलून दाखवलं. आणि अगदी अनपेक्षितपणे अमरावतीमध्ये जे आमचे एक मित्र होते सोमेश्वर पुसदकर, त्यांनी आणि माझे आणखीन जे मित्र होते 2-3, त्यांनी ठरवलं की आपण मॅरेथॉन घ्यायची. आणि माझ्या अपरोक्ष त्यांनी ठरवलं 2016ला आणि जून जुलैमध्ये साधारणतः मला सांगितलं की अमरावतीला 2 ऑक्टोबरला आपण मॅरेथॉन घेणार आहोत, आम्ही डिक्लेअर करून टाकतो.
अच्छा.
तर त्यावेळेस मी नुकतंच कॉम्रेड मॅरेथॉनवरून परत आलो होतो आणि मी त्यांना सांगितलं की हा वेळ फार कमी आहे, 3 महिन्याच्या काळात हाफ मॅरेथॉन ऑर्गनाईज शक्य नाही, पण ते म्हणाले नाही आपण करूया. आणि मग त्यानंतर मी ह्या कामात पूर्ण झोकून दिलं आणि 2 ऑक्टोबर 2016ला महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त जो असतो त्या दिवशी आम्ही हा पहिला अमरावतीला मॅरेथॉन घ्यायचं ठरवलं. आणि ही जी मॅरेथॉन आहे यासाठी मी आणि माझी जी मित्रमंडळी होती त्यांनी एवढे परिश्रम घेतले 3 महिने की पहिल्यांदाच अमरावतीला होणारी मॅरेथॉन ही उत्कृष्ट व्हावी हे जे आमचं एक ठरवलं होतं ते अगदी पार पडलं. या पहिल्याच मॅरेथॉनमध्ये अमरावतीला मुंबई, पुणा, नाशिक, औरंगाबाद इथून लांबून लांबून रनर्स येऊन त्यांनी पार्टिसिपेट केलं. कारण माझा या इतक्या वर्षाच्या रनिंगच्या काळामध्ये या लोकांचा संपर्क होता.
अच्छा.
त्यांना मी सांगितलं की आम्ही अतिशय चांगला इव्हेंट ऑर्गनाईज करतोय, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
बरं.
आणि त्यानुसार ते आले आणि अतिशय चांगला इव्हेंट झाला.
सर, आपण जवळपास 54 हाफ मॅरेथॉन आणि 26 फुल मॅरेथॉन पूर्ण केलेले आहे. त्या व्यतिरिक्त जगातली एक सगळ्यात कठीण समजली जाणारी कॉम्रेड्स मॅरेथॉन आहे, एक 90 किलोमीटरची जी असते, ती पण सुद्धा आपण 7 वेळा पूर्ण केलेली आहे. तसेच एक अल्ट्रा सिल्वसा इंडुरेथॉन जी 56 किलोमीटरची आहे ती पण आपण पूर्ण केलेली आहे. तर ही जे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे, तर त्याबद्दलचे आपले काही अनुभव सांगाल?
आम्ही मुंबईमध्ये मॅरेथॉनमध्ये भाग घेतच होतो, तर आमच्या एका मित्रांनी इटलीमध्ये फ्लॉरेन्सला मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट केलं. तेव्हा आम्ही ठरवलं की आपण का जाऊ नये, आपण तर रनिंग करू शकतो. आणि मग पहिला अटेम्प्ट 2010ला मी इंग्लंडला गेलो आणि तिथे आदिदास सिल्व्हरस्टोन ही मॅरेथॉन होती.
अच्छा.
तो माझा आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमधला पहिला सहभाग.
अच्छा.
2010ला झाल्यानंतर मग ठरवलं की बाबा आपण एक तरी आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन करायची. आणि त्यानंतर जवळपास प्रत्येक वर्षी मी एक याप्रमाणे इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये भाग घेऊ लागलो. यामध्ये जर्मनीमधील म्युनिच इंटरनॅशनल मॅरेथॉन होती, झेक रिपब्लिकमधील Prague international marathon, Dubai international marathon, स्वित्झर्लंडमधील अतिशय कठीण असलेली ही जुंगफ्राव मॅरेथॉन, नेदरलँडमधील जी आहे ती इंटरनॅशनल ॲम्स्टरडॅम मॅरेथॉन, अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क पण केली आहे मी आणि शिकागो मॅरेथॉन देखील केली आहे, फ्रान्समधील ड्युमेडॉक आणि आपल्या देशातील जवळपास जे मोठे शहर आहेत जसे हैदराबाद, बेंगलोर, दिल्ली इथल्या सर्व जवळपास मॅरेथॉन मी पूर्ण केल्या.
हं.
यामध्ये काही 42 किलोमीटरचे आहे, काही 21 किलोमीटरचे हाफ मॅरेथॉन देखील आहेत.
तर एकंदरीत विदेशामधला जो मॅरेथॉन आणि आपल्या भारतामधला मॅरेथॉन, तर यामध्ये काही विशेष फरक आपल्याला जाणवला का?
नक्की सर. काय असतं की आपल्याकडे रनिंगचं कल्चर आत्ता चांगल्यापैकी डेव्हलप झालं आहे, म्हणजे आपण सुद्धा 2021मध्ये बोलतो आहे, परंतु 2010-11मध्ये एवढं नव्हतं. म्हणजे प्रत्येक मॅरेथॉन ऑर्गनायझरला आपण जर एखादा इव्हेंट ऑर्गनाईज केला तर पार्टिसिपंट येतील का हा नेहमी प्रश्न असायचा. अजूनही आहे, म्हणजे तो काही पूर्ण असा म्हणजे जरी मेट्रो सिटीजमध्ये हा प्रश्न असला तरी जसा अमरावती आहे, नागपूर आहे किंवा या ठिकाणी नेहमीच जे ऑर्गनायझर आहेत त्यांना असं वाटतं की आपल्याला पाहिजे तेवढे पार्टिसिपंट भेटेल किंवा नाही.
हं.
परंतु इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये त्यांना तिथल्या लोकांचा जो अवेअरनेस आहे हेल्थ बाबतीतला तो एवढा मोठा आहे की म्हणजे न्यूयॉर्क मॅरेथॉनला फुल मॅरेथॉनमध्ये 54,000 रनर धावतात आणि हे 54,000 रनर जे पार्टिसिपंट असतात यांना रजिस्ट्रेशन तसं मिळत नाही.
बापरे!
त्यांनी कुठल्या तरी एका मॅरेथॉनमध्ये आपलं टायमिंग त्यांना दाखवावं लागतं की मी या या वेळेत कंप्लीट केली तरच त्याला त्या मॅरेथॉनमध्ये भाग घेता येतो.
अच्छा.
त्यामुळे इंटरनॅशनल मॅरेथॉनचं स्टँडर्ड आपल्या मानाने खूप उच्च दर्जाचं आहे आणि पार्टिसिपेशन खूप मोठ्या प्रमाणावर असतं.
आणि आता सर मला तुम्हाला हा प्रश्न विचारावासा वाटेल की मॅरेथॉन ही नक्कीच कठीण असते, कुठलीही असो, हाफ मॅरेथॉन असो, 21 किलोमीटर असो, 42 किलोमीटर असो किंवा 90 किलोमीटरची असो, जी कुठली आहे, आणि त्यासाठी खूप प्रॅक्टिस पण लागत असेल, डेफिनेटली डेडिकेशन लागत असेल किंवा एक निरंतरता असणंसुद्धा आवश्यक आहे. तर सर, एक चांगला धावपटू होण्यासाठी काय करावं लागतं, म्हणजे कुठली क्षमता विकसित करावी लागेल?
आता धावपटू हे साधारणतः जे प्रकार आहेत त्यांना आता तीन प्रकारात आपल्याला त्याचं गटवारी करता येईल. <clears throat> एक short distance runner, middle distance runner आणि लॉंग डिस्टन्स रनर असे वर्गीकरण करता येईल त्याचं.
हं.
आणि त्यामध्ये शॉर्ट डिस्टन्स म्हणजे 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर आणि 800 मीटर हे येतात. मिडल डिस्टन्स रनिंगमध्ये 1500 मीटर, 3000 मीटर, 5000 मीटर आणि 10,000 मीटर येते. लॉंग डिस्टन्स रनिंगमध्ये 21 किलोमीटर, 42 किलोमीटर आणि 42 किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचे ज्या मॅरेथॉन असतात, अल्ट्रा मॅरेथॉन्स, त्या येतात. आता एक चांगला लॉंग डिस्टन्स रनर तयार व्हायला कमीत कमी 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागतो आणि ही एक स्लो प्रोसेस आहे.
अगदी बरोबर.
परंतु एकदा एक लॉंग डिस्टन्स रनर तयार झाला की त्याचा पिरियड लांब असतो, म्हणजे तो बरेच वर्ष त्याच कॅपॅसिटीने रनिंग करू शकतो. जर त्याने त्याच प्रकारचा परिश्रम कंटिन्यू ठेवले, आपली हेल्थ मेंटेन केली, तर तो अनेक वर्ष तो त्या कॅपॅसिटीने रनिंग करू शकतो. आता हे जे ट्रेनिंग असतं, या ट्रेनिंगमध्ये थोडं टेक्निकली बोलायचं झालं तर याला तीन प्रकारचं ट्रेनिंग असतं मुख्यतः. एक लॉंग रन ज्याला म्हणतात, की अगदी सहज शक्य होईल अशा प्रकारे लॉंग डिस्टन्स रनिंग ज्याला म्हणतो, म्हणजे 15 किलोमीटर, 20 किलोमीटर, 25, असं हळूहळू हळूहळू ते वाढत जातात. हे झालं लॉंग डिस्टन्स रनिंग. दुसरं असं त्यामध्ये की आपला स्पीड वाढावा, आपली ऑक्सिजन घेण्याची क्षमता आणि बॉडीने ऑक्सिजन ॲक्सेप्ट करण्याची क्षमता वाढावी, यासाठी एक स्पीड रिपिटेशन्स असतात. आणि त्याशिवाय आणखीन तुमच्या एन्डुरन्स वाढवण्यासाठी एक हिल वर्कआउट असते. हिल वर्कआउट म्हणजे साधारणतः एक अर्धा किलोमीटर लांब असेल असं एक हिल बघायची आणि त्यावर अप डाऊन अप डाऊन करत जायचं, त्याला हिल वर्कआउट म्हणतात. तर हे झाले रनिंगचे प्रकार.
अच्छा.
परंतु रनिंगच्या सोबतच ज्या मसल्स आहेत, ज्या रनिंगमध्ये यूज होतात आहे, तुमचे काफ मसल आहेत, थाय मसल्स आहेत, ग्लूट्स आहेत, ह्या मसल देखील स्ट्रॉंग असणं आवश्यक असतं, तरच त्या तुम्हाला लॉंग डिस्टन्सपर्यंत सपोर्ट करतात. आणि त्या स्ट्रेंथनिंग करण्यासाठी तुम्हाला वेट ट्रेनिंग करावं लागतं. वेट ट्रेनिंग म्हणजे जिम ट्रेनिंग ज्याला म्हणून अशा प्रकारे करावं लागतं.
श्रोते, विषयाची व्याप्ती बघता ही चर्चा आपण सरांशी अशीच पुढे सुरू ठेवूया. पुन्हा भेटूया आपण पुढच्या भागात.
श्रोतेहो, आत्ताच आपण प्रसिद्ध मॅरेथॉनपटू दिलीप पाटील यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेल्या बातचीतीचा भाग पहिला ऐकलात. या कार्यक्रमाला तांत्रिक सहाय्य लाभलं होतं सुनील शेरेकर आणि रवींद्र वानखडे यांचं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.